माधवचार्य माधवचार्य भुवनेश्वर से गेट नंबर तीन के बाहर आने की कृपा कीजिए. माधवचार्य विष्णु चरण राउत आपकी राह देख रहे हैं.
अरे माझे लवकर झालं, मागवा मागवा.
हाय हाय, चला घ्या घ्या, सावकाश सावकाश, धक्काबुक्की नको, हळूहळू घ्या.
तुमचा कॅमेरा
हा, घ्या ना घ्या ना, बस का? सोळा पैतीस आहे ना सर? Thank you sir.
नको घेऊ का? घेऊ दे ना मग, काय. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे, साई नगरीमध्ये Shirdi मध्ये लाडक्या बहिणींशी संवाद करण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे साईबाबांचा संदेश काय आहे? श्रद्धा आणि सबुरी. आणि श्रद्धा आणि सबुरी कोणाकडे असते तर ती केवळ आमच्या मातांकडे आणि बहिणींकडे असते. साईबाबांचा मंत्र खऱ्या अर्थानं आपल्या जीवनात ज्या पाळतात ते आमच्या या सगळ्या भगिनी या ठिकाणी एकत्रित आहेत.